शिवसेना शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांवर जोरदार हल्ला चढवलाय. त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा वापर करून राजकीय आरोप करणाऱ्या संजय राऊत यांना चांगलंच धारेवर धरलंय. म्हस्के यांनी सांगितलं की राऊतांनी दिघे साहेबांचा तिरस्कार करण्याची आणि त्यांच्याविरोधात षडयंत्र रचण्याची पद्धत आजपासून नाही तर अनेक वर्षांपासून सुरू केली आहे. म्हस्के यांच्या मते खोपकर हत्याकांडानंतर संजय राऊतांनी लिहिलेल्या लेखामुळे आनंद दिघे यांच्यावर टाडा अंतर्गत कारवाई झाली होती, ज्यामुळे दिघे साहेबांना तुरुंगात जाऊन हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांनी या घटनेसाठी संजय राऊत यांना जबाबदार धरले. शिवाय बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोरही दिघे साहेबांविरोधात अपप्रचार करणारे राऊत आणि त्यांचे सहकारी त्यांना राजकारणातून संपवण्याचा कट रचत होते, असंही म्हस्के म्हणाले. त्यांनी शिवसेनेतील काही नेत्यांवरही आरोप करत सांगितलं की या मंडळींनी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला आनंद दिघे साहेबांचं नाव देण्याचा ठराव रोखून धरला होता. नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात योग्य पावलं उचलली आहेत, त्यामुळे या प्रकरणाला कुणीही महत्त्व देत नाही.
ठेवले जातात अशा पद्धतीचा आरोप जर संजय राऊत करत असतील तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ते अपमान करतायत. आणि हा दिघे साहेब द्वेष्टा माणूस आहे. दिघे साहेबांचा कायम या माणसांनी तिरस्कार केलेला आहे, कायम दिघे साहेबांना यांनी विरोध केलेला आहे. खोपकर हत्याकांडानंतर यांनी जो लोकप्रभेमध्ये लेख लिहिला त्याच्यामध्ये काही गोष्टी लिहिल्या आणि यामुळे दिघे साहेबांना टाडा लागलेला आहे. दिघे साहेबांना हाल अपेष्टा तुरुंगात जाऊन ज्या सहन कराव्या लागलेल्या आहेत ते केवळ त्याला जबाबदार संजय राऊत आहेत. कायम बाळासाहेबांकडे दिघे साहेबांचा तिरस्कार करणे, त्यांच्याविषयी चुकीचं सांगणे आणि या सर्व मंडळींनी कंपनी एकत्र येऊन दिघे साहेबांना राजकारणामधून संपवण्याची यांनी सुपारी घेतली होती आणि त्यामुळे दिघे साहेब व्यथित सुद्धा झाले होते. त्यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवण्याचा प्रयत्न करू नये.